आज ही खरोखर अतिशय समाधानाची गोष्ट आहे की आपल्या प्रादेशिक फॉरेन्सिक लॅबच्या नवीन अत्याधुनिक इमारतीचं आपण भूमिपूजन केलं. मगाशी ठाकरे साहेब सांगत होते की जवळपास 60 वर्ष आपल्या प्रयोगशाळेला झाले. अर्थात ही ज्या इमारतीत आपण काम करतो ती काही 60 वर्ष जुनी नाहीये, पण ही इमारत अपुरी देखील होती आणि अनेक अडचणी होत्या. जसा उल्लेख झाला की पावसाळ्यामध्ये पाणी गळायचं, अनेक वेळा रेकॉर्ड खराब व्हायचा, त्या ठिकाणी कमरेपर्यंत पाणी यायचं. आणि म्हणून मागच्या काळातच आपण हा निर्णय केला की Nagpur ची प्रादेशिक ही जी काही आपली ForensicLab आहे ही अत्याधुनिक झाली पाहिजे. करता करता जरा जास्त काळ निघून गेला, पण मला आनंद आहे की 2025 मध्ये का होईना आपण त्याचं भूमिपूजन केलं आहे. आणि त्यागी मॅडम किती दिवसात काम पूर्ण करणार? जानेवारी 27 आपण लिहून घेऊ, मॅडमनी सांगितलेलं आहे. जानेवारी 27 पर्यंत याचं काम हे या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण होईल.